नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे आणि आधी आपण काय करू, गोडाचा पदार्थ करूया. आता बघा, खूप छान असे मी सोप्या पद्धतीमध्ये शंकरपाळी करून दाखवणार आहे. अजिबात कडक होणार नाही जास्त किंवा एकदम असे नरम पडणार नाही किंवा मग त्याचं अगदी अचूक मी त्याचं प्रमाण सांगणार आहे, अजिबात कमी जास्त नाही, तुम्ही किती पण करू शकता. आता इथे बघा, दिसतात पण सुंदर आणि चवीला पण अप्रतिम लागतात. घरामध्ये खरंच एवढे आवडतील ना प्रत्येकाला, अजिबात तेलकट होणार नाही किंवा चावायला गेलं तर असं तोंडामध्ये टाकताच असं विरघळलं पण पाहिजे आणि जास्त तूप पण नाही राहिलं पाहिजे. चला, सर्वात पहिले आपल्याला एकच वाटीचं माप घ्यायचं आहे. तीन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये मेजरमेंट नसतं, म्हणजे ते कप वगैरे असतात ना, ते नसतात मापाचे, म्हणून आपण वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी या पातेल्यामध्ये साखर घालायची आहे आणि पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. आता याची आपल्याला म्हणजे फक्त ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची पाण्यामध्ये, अगदी दोन मिनटं लागतील फक्त. आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, हे लक्षात ठेवायचं. हे बघा, चला आता इथे ना आपल्याला पूर्ण साखर वितळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि संपूर्ण हे पाणी ना एकदम थंड होऊ द्यायचं आहे. गरम पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं नाही. चला आता इथे बघा, ह्या पिठामध्ये आपल्याला आवर्जून थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यामध्ये आपल्याला इलायची पावडर घालायची आहे. आता आवडीनुसार तुम्ही इलायची पावडर घालू शकता, मी पाव चमचा घातलेली. मिक्स करून घ्यायचं आहे आता इथे. आता आपल्याला याच्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे, पण तूप पण आहे ना एकदम असं कडकडीत गरम करायचं नाही. आता इथे मी तूप किती घेतलेलं आहे बघू शकता, अर्धी वाटी. ह्याच वाटीने मी तीन वाटी मैदा घेतला, ह्याच वाटीनं मी एक वाटी साखर घेतली आणि पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप घट्ट नसावं म्हणून थोडंसं नॉर्मल ते कोमट केलेलं आहे, अगदी कडकडीत गरम नाही करायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. चला तूप घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तूप याच्यावरती घातल्यानंतर ह्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे.
हे बघा, आता मी हात लावलेला आहे, तुम्ही लक्षात घ्या का तूप एकदम गरम नव्हतं, अगदी नॉर्मल ते असं कोमट केलेलं होतं किंवा वितळून घेतलेलं होतं, थोडंसं घट्ट असतं म्हणून. आपल्याला दोन्ही हाताने ह्या पद्धतीने पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता असा आपला थोडासा इथे पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे ह्या पद्धतीने. एकदम परफेक्ट असं माप सांगितलेलं आहे तुम्हाला. आता तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर याच्यापेक्षा तुम्ही डबल क्वांटिटीमध्ये सगळ्या गोष्टी वाढवू शकता. चला, पाणी पण थंड झालेलं आहे, बघू शकता. आता काही मैद्यावर पण असतं, इतकं पाणी लागू शकतं किंवा नाही पण लागणार. आता मी मला किती पाणी लागतं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, पीठ आपल्याला मळून घ्यायचं ह्या पद्धतीने. आता आपण नेहमीच पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. हे बघा, आता तुमच्याकडे वेळ असेल तर दहा एक मिनटं झाकून ठेवलं तरी पण चालेल. आणि इथे बघू शकता, हे बघा इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे पाऊण वाटीमधून. चला, आता इथे मी जरा झाकून ठेवलं तर दहा एक मिनटं. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, पीठ घ्यायचं थोडंसं जास्त. आता तुम्ही एकदम पातळ जर पोळी केली किंवा चपाती लाटली आणि त्याचे शंकरपाळे केले तर ते कडक होणार. आता आपल्याला हे बघा, आता मी कशा पद्धतीने करते बघा. आता इथे बघू शकता, थोडासा लाटून घेतलं आणि पीठ मी जास्तच घेतलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला परत असं फोल्ड करायचं, जसं आपण चपाती करतो तसं. याच्यामुळे काय होतं, आपल्या शंकरपाळीला लेयर्स येतात. आता इथे जरी कडा त्याच्या उलत असतील किंवा चिरा पडत असतील, भेगा जात असतील तर काही प्रॉब्लेम नाही, कडेचा भाग काढून टाकायचा. आता तुम्ही सुरी घेऊ शकता किंवा कापण्यासाठी. आता इथे बघा, आपण जे याला फिरकी म्हणता ती घेतलेली मी, आणि कडेचा भाग आहे ना तो थोडासा असा भेगा गेलेला आहे किंवा चिरा गेलेला आहे तर तो काढून टाकलेला आहे. आता इथे आपण कोणताही आकार देऊ शकतो किंवा लहान मोठे तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता फक्त थोडंसं आहे ना लाटताना पोळी किंवा चपाती ही जाड लाटायची, हे लक्षात ठेवायचं. चला, हे बघा ह्या पद्धतीने एवढे छान होतात, तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. चला, आता इथे बघा, हे बघा इतकं मी ठेवलेलं आहे जाड, सगळे मोकळे करून घेतलेले आहे, बघू शकता पोळपाटावर ते. आता आपण काय करू, मी पहिलेच आता गॅसवरती कढईमध्ये लोखंडाच्या तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालं का नाही ते पण बघायचं, एक पहिले टाकून बघायचं, कारण का नको पहिलेच जास्त टाकून द्यायचे, काही वेळेस तेल जास्त तापलेलं असतं आपल्याकडनं किंवा एकदम थोडंसं थंड असतं, म्हणून पहिले एक टाकून बघायचं. तर व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे.
जास्त पण कडकडीत गरम नाही करायचं तेल, हे लक्षात ठेवायचं आहे, नाही तर ते बाहेरच्या बाजूंना एकदम लाल होतील, आतमध्ये कच्चेच राहतील. आता इथे काय करायचं, शंकरपाळे टाकल्यानंतर आपल्याला त्याला हात लावायचा नाही लगेच. जसे खारीला असे हळूहळू लेयर्स येतात तसे शंकरपाळ्याला पण ॲटोमॅटिक हळूहळू असे लेयर्स येतात आणि छान ते फुलून येतात. इथे बघू शकता, हे बघा हलक्या हाताने आपल्याला जरा टायमानेच आपल्याला ते इकडे तिकडे करायचे. हे बघा आता एकदम आपल्याला कमी पण गॅस नाही ठेवायचा. एकदम कमी गॅस ठेवला किंवा मग तुम्ही तुमच्याकडनं तूप जर जास्त झालं ज्यावेळेस आपण मोहन घालतो त्यावेळेस, तर ते शंकरपाळे तेलामध्ये विरघळू शकतात. एकदम परफेक्ट असं मी तुम्हाला प्रमाण पण सांगितलेलं आहे. चला ह्या पद्धतीने छान असे तळून घेऊ आणि इथपर्यंतच आपल्याला तळायचे आहे, बघू शकता, कारण का तेलातून काढल्यानंतरही पण याची प्रोसेस चालू असते तळणीची किंवा म्हणजे भाजणीची वगैरे. हे बघा, कारण का ते भरपूर असे गरम असतात. चला आता इथे बघा मी काढून घेतलेले आहे. आता परत जेवढे राहिले तेवढे मी ह्याच पद्धतीने आता इथे बघा तळून घेते. आहे का नाही सोपे करायला, नक्की तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने शंकरपाळे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.